नमस्कार, मी विद्या स्वागत करते देवताच कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण कृष्ण जन्माष्टमीबद्दल माहिती घेणार असून श्रीकृष्णांची जन्म पूजाविधी कशी करायची, जन्म कसा साजरा करायचा, त्यासाठी काय साहित्य लागणार आहे हे आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये कृष्ण अष्टमीच्या मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावरती श्रीकृष्णांचा जन्म झाला आणि तो कंसाच्या कारागृहामध्ये झालेला होता. माता देवकी आणि पिता वासुदेव यांचे 7 अपत्य कंसाने मारून टाकले होते आणि श्रीकृष्ण हे माता देवकी आणि पिता वासुदेव यांचे 8वे अपत्य होते व श्री भगवान विष्णूंचे हे 8वे रूप होय. जन्माष्टमी 15 ऑगस्ट 2025 रोजी 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होत असून ती मध्यरात्री म्हणजेच दुसऱ्या दिवशी 16 ऑगस्ट रोजीच 9 वाजून 34 मिनिटांनी समाप्त होत आहे. म्हणजेच आपल्याला 16 ऑगस्ट रोजी कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की ह्यावेळेस कॅलेंडरमध्ये तर 15 ऑगस्टला जन्माष्टमीचा उपवास दिलेला आहे आणि गोपाळकाळा हा 16 तारखेला दिलेला आहे, परंतु जोपर्यंत अष्टमी आणि रोहिणी नक्षत्र, अष्टमी आणि रोहिणी नक्षत्र जोपर्यंत वेगवेगळे आलेले असतात, एकत्र येत नाही, म्हणजेच वेगवेगळे आलेले असतात, त्यावेळेस उदय तिथीनुसारच सण साजरे केले जातात. म्हणून आपल्याला 16 ऑगस्ट रोजी सूर्य उदय तिथीनुसारच कृष्ण जन्माष्टमी उपवास साजरा करायचा आहे, धरायचा आहे आणि कृष्ण जन्माष्टमी त्याच दिवशी साजरी करायची आहे. कृष्ण जन्म पण आपल्याला रात्री 12 वाजेला साजरा करायचा आहे आणि ह्या वर्षी 43 मिनिटांचाच फक्त शुभ मुहूर्त आलेला आहे आणि तो म्हणजे 12 वाजून 4 मिनिटांनी ते 12 वाजून 47 मिनिटांनी आपल्याला तो आलेला आहे आणि ह्या 43 मिनिटांमध्येच आपल्याला पूजा करून घ्यायची आहे, जप तप करायचा आहे. आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कशी पूजा करायची, कोणते कोणते साहित्य लागणार आहे हे मी तुम्हाला दाखवणारच आहे, तुम्ही बघा. आता बघा, मी येथे श्रीकृष्णांच्या आंघोळीसाठी पंचामृत घेतलेले आहे. पंचामृतमध्ये मी येथे दूध, दही, तूप, साखर आणि मध घेतलेले आहे. तसेच आचमनासाठी पाणी, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, हळदी, कुंकू, चंदन, कापूर आरतीसाठी आणि वाहण्यासाठी अक्षदा घेतलेले आहे. सर्वात अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर आपण दीप प्रज्वलित करून घेऊ आणि अग्नीच्या साक्षीने पुढील पूजा सुरू करू. मी येथे आता दीप प्रज्वलित करून घेतलेले आहे. आता आसन देते दीपाला. तर आपण हळदी कुंकू लावून पूजा करू.
त्यानंतर थोडेसे तांदूळ आणि इथे आपण आसनासाठी श्रीकृष्णाला आसन देऊ. सर्वात प्रथम आपल्याला आचमन करायचे आहे, त्यामुळे म्हणजे शुद्ध व्हायचं आहे. त्यासाठी आपल्याला हातात पाणी घ्यायचं आहे उजव्या. ओम कृष्णाय नमः म्हणून पाणी प्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम गोविंदाय नमः. 3 वेळेस पाणी पिल्यानंतर चौथ्या वेळेस आपल्याला हात स्वच्छ करायचा आहे आणि पाणी घ्यायचं आणि डाव्या बाजूने पाणी टाकून द्यायचं आहे आपल्याला आणि हात पुसून घ्यायचा आहे. आता दुसरीकडे आपल्याला तुपाचा दिवाही प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याही दिव्याला आपण हळदी कुंकू वाहून घेऊ, फूल अर्पण करू. आता आपल्याला श्रीकृष्णाला अभिषेक करायचा आहे. त्या अगोदर आपण श्रीकृष्णाला रात्री आपल्याला 12 वाजेला अभिषेक करायचा आहे, कारण 12 वाजेला श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे. तोपर्यंत तुम्ही एखाद्या कपड्याने श्रीकृष्णाला झाकू शकता आणि 12 वाजेला त्यांचं मुख तुम्ही उघडं करू शकता आणि नंतर पूजा करू शकता. तर चला आता आपण अगोदर श्रीकृष्णाचा अभिषेक करून घेऊ, म्हणजे त्यांना आपण पंचामृताने आंघोळ घालूया. आता बघा, आपण सर्वात अगोदर दूध घेऊया. ओम श्रीकृष्ण देवाय नमः. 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 आता दही टाकून घेऊ. ओम श्रीकृष्ण देवाय नमः. ओम श्रीकृष्ण देवाय नमः. ओम श्रीकृष्ण देवाय नमः. ओम श्रीकृष्ण देवाय नमः. तूप टाकू. ओम श्रीकृष्ण देवाय नमः. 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 आता हे ते आपण पंचामृत पिण्यासाठी काढून घेऊ आणि हे तांब्याच्या याच्यामध्ये नाही ठेवायचं, नाहीतर ते एक प्रकारचं जहेरच बनतं आणि फ्रीजमध्येही नाही ठेवायचं. आपल्याला उपवास सोडता वेळेस ते तीर्थ म्हणून किंवा अगोदरही तीर्थ म्हणून ते आपल्याला प्राशन करायचं आहे. आता हे तीर्थ आपण पिण्यासाठी या वाटीमध्ये घेऊयात. आता श्रीकृष्णांना आंघोळ घालून घेऊया. ओम श्रीकृष्ण देवाय नमः. ओम श्रीकृष्ण देवाय नमः.
आता कपड्याने स्वच्छ करून घेऊ. आपण कपडे घालून घेऊ श्रीकृष्णाला. आता बघा, आपल्याला श्रीकृष्णांचा जन्म खिऱ्यातून झाला असे आमच्या भागाकडे मानतात, म्हणून आमच्याकडे खिरा कट करून त्याच्यामध्ये श्रीकृष्ण ठेवतात आणि नंतर बाराला काढून त्यांना आंघोळ घालून त्यांचा जन्म साजरा करतात. आणि चाकूनी कट करत नाही, त्याला पैशानीच कट करतात आणि त्याच्यामध्ये श्रीकृष्ण, बाळ श्रीकृष्ण ठेवतात. आणि याला बघा दांडी असते, त्याच्यानंतर जन्म झाल्यानंतर ते पैशाने कापतात. बघा, तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसे तुम्ही करू शकता. आमच्याकडे खिऱ्यामध्ये जन्म साजरा करतात. तर सध्या आपण हा खिरा असाच ठेवू. मी श्रीकृष्णाला सुंदरसे असे वस्त्र परिधान करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण एक माळ घालूया. नंतर टोप आहे, त्यांना असा टोप घालून घेऊ आणि आपण इथे आसनावरती श्रीकृष्णाला विराजमान करून घेऊया. आता बघा, चंदन लावू आपण, हा टोप नंतर घालूया. श्रीकृष्णाला चंदन लावून घेऊ, नंतर हळदी कुंकू लावून घेऊ. नंतर फूल अर्पण करू. सुपारी गणपती म्हणून आपण त्यांचं पूजन करून घेऊया सर्वात अगोदर आणि नंतर श्रीकृष्णांचा अभिषेक करूया. चला तर हे आपण सुपारीचा गणपती म्हणून अभिषेक करू आणि त्यांना स्थापन करून घेऊया. आता बघा, आरती करण्यासाठी आपण जिथे घंटी ठेवलेली आहे त्यालाही आपण हळदी कुंकू करून घेऊ. सगळं झाल्यानंतर आपण देवाला उठवायच्या वेळेस आपण घंटी वाजवायची आहे. तुमच्याकडे शंख असेल तर तुम्ही शंखही वाजवू शकता. याप्रमाणे आपल्याला सगळं चेहरा काढून असं जसा मी अभिषेक दाखवलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि आपल्याकडं जो पाळणा आपण सजवणार आहोत त्या पाळण्यामध्ये आपल्याला श्रीकृष्णाला ठेवायचा आहे आणि पाळणा म्हणायचा आहे आणि जन्मोत्सव साजरा करायचा आहे. आता प्रसाद म्हणून आपल्याला पंजेरीचा प्रसाद दाखवायचा आहे. आता पंजेरीचा प्रसाद मी व्हिडिओ अगोदर बनवतीये म्हणून पंजेरीचा प्रसाद केला आणि आमच्याकडे पंजेरीचाच प्रसाद म्हणून दाखवतात. इथे मी ड्रायफ्रूट्स दाखवत आहे आणि खडे साखरेचा प्रसाद दाखवत आहे. सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे आणि आरती केल्यानंतर आपल्याला श्रीकृष्णाची तुम्ही एक गणपतीच्या अगोदर आरती करायची आहे, नंतर श्रीकृष्णाची आरती म्हणायची आहे. दोन आरत्या म्हणायच्या आहे आणि नंतर नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी याप्रमाणे आपल्याला पाणी फिरवून नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्याला देवाला धूप दीपही दाखवायचा आहे.
आपल्याला धूप दीप दाखवायचा आहे. धूपम दीपम समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी. ह्याप्रमाणे आपल्याला कृष्ण जन्म साजरा करायचा आहे आणि तो मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा करायचा आहे. श्रीकृष्णांच्या सर्वात आवडत्या असं तुळशीपत्र आपण श्रीकृष्णाला अर्पण करायचे आहे आणि प्रत्येक प्रसादामध्येही असे तुळशी पत्र ठेवायचे आहे, पंचामृतामध्येही. आता आपण श्रीकृष्णांना पाळण्यामध्ये ठेवून घेऊ. बघा, आता आपण आपला पाळणा ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण श्रीकृष्णांना बाळ गोपाळाला विराजमान करूया. आता आपण बाळगोपाळांना विराजमान केलेले आहे आणि आता जेव्हा जन्म होईल 12 वाजेला तेव्हा आपल्याला बाळगोपाळाला असा झोका द्यायचा आहे आणि पाळणा म्हणायचा आहे अगोदर आणि नंतर आरती करायची आहे. गणपतीची आरती करायची, मग श्रीकृष्णाची आरती करायची आहे. आणि पाळणा तुम्ही 1, 5 म्हटले तरी चालतील. एक पाळणा जरी म्हटला किंवा 5 म्हटले, जसे येत असेल किंवा पुस्तकात बघून तरी चालतं. असा झोका द्यायचा आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे आणि नंतर प्रसाद दाखवायचा आहे. प्रसाद दाखवून झाल्यानंतर मग पंजरीचा प्रसाद दाखवायचा आहे आणि आपणही प्राशन करायचं आहे.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.